M P S C M P S C. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी चालता बोलता सीझन चारच्या महाराष्ट्र दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये मी प्रतीक वंदना वानखडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण आपला महाराष्ट्र दौऱ्यातील पहिला एपिसोड घेऊन आलो यवतमाळ येथील ज्ञानसाधना मंदिर अभ्यासिकेमध्ये. स्पर्धा चालू करण्या अगोदर मी तुम्हाला आपल्या स्पर्धेचा काही नियम सांगू इच्छितो. तर नियम असे आहे की मी जो पहिला प्रश्न तुम्हाला विचारणार आहे तो सामूहिक राहील, म्हणजे ज्या कोणाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर येईल त्यांनी हात वर करायचा. त्यानंतर दुसरा आणि तिसरा प्रश्न आपण त्याच विद्यार्थ्याला विचारू जो पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर देईल. ठीक आहे, आपला जो खेळ आहे तो वीस ते पंचवीस मिनिटं चालणार आहे. जर पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर तुम्हाला पुढचे दुसरे आणि तिसरा प्रश्न आम्ही विचारू, आणि तुम्ही सलग जर तिन्ही प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर तुम्हाला मिळणार एबीसी एज्युकेशन तर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच सध्या I B P एसच्या क्षेत्रामध्ये धुमाकूळ घात घालत असलेलं, महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेलं I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही दोन पुस्तके. M P S C M P S C. चला तर पहिला प्रश्न सर्वांसाठी, मला सांगा यवतमाळ जिल्ह्याचे सध्याचे जिल्हाधिकारी कोण, काय नाव आहे त्यांचं?
अमोल येलगे.
नाही,
पंकज आशिया.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या दादांसाठी. या पुढे. दोन हजार तेवीसचा सत्यजित रे पुरस्कार हा कोणाला देण्यात आला? सत्यजित रे जीवन गौरव पुरस्कार हा कोणाला देण्यात आला? फक्त कोणीही कुजबूज करू नका, ज्यांना येत असेल त्यांनी हात वर करा. हा प्रश्न दादांसाठी आहे.
नाही माहीत.
नाही माहिती? इकडे कोणाला?
माधुरी दीक्षित.
अं, नाही. इकडे कोणाला?
सर ऑप्शन नाही का?
नाही, ऑप्शन नाही. इकडे येते कोणाला? प्रश्न असा आहे की दोन हजार तेवीसचा सत्यजित रे जीवन गौरव पुरस्कार कोणाला देण्यात आला? येते इकडे कोणाला? तर बघा याचं उत्तर आहे मायकल डगलस. माहित होतं? वाचलं होतं मायकल डगलस? मला सांगा, बंगालची फाळणी बंगालची फाळणी रद्द झाली ही घोषणा कोणत्या ठिकाणाहून करण्यात आली होती? बंगालची फाळणी रद्द झाली ही घोषणा कोणत्या ठिकाणावरून करण्यात आली होती?
दिल्ली. दिल्ली दरबार.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊन एकदा पुढे.
तर प्रश्न असा होता मित्रांनो की बंगालची फाळणी रद्द झाली ही घोषणा कुठून करण्यात आली होती आणि त्याचं उत्तर आहे दिल्ली. तर आपल्या व्ह्युअर्ससाठी प्रश्न आहे की बंगालची फाळणी ही कोणत्या साली करण्यात आली होती? नाव सर आपलं?
अविनाश राठोड.
तर अविनाश राठोड यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, ठीक आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना राष्ट्रसंत ही पदवी कोणी प्रदान केली?
राजेंद्र प्रसाद.
क्या बात आहे, दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या होऊ द्या. तर प्रत्येक मुमेंट मित्रांनो एन्जॉय करत असला पाहिजे आणि त्याच प्रकारे आपला हा शो सुद्धा एमपीएससी चालता बोलता स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये एंटरटेनमेंट सोबत अभ्यास हा हा जो आपण कार्यक्रम आहे तो आपण चांगल्या प्रकारे राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मला सांगा तुम्ही, आता आपला महाराष्ट्र दौरा चालू झाला आहे आजपासून आणि आपल्या महाराष्ट्र दौऱ्याचा आजचा आपला पहिला एपिसोड आपण यवतमाळमधल्या ज्ञानसाधना लायब्ररीमध्ये घेत आहोत. तर मला तुम्ही यवतमाळविषयी खास माहिती सांगा, यवतमाळविषयी काय विशेष आहे
यवतमाळ.
यवतमाळ?
यवतमाळ म्हटलं तर सर्वात जास्त तालुका यवतमाळमध्ये समज महाराष्ट्रातील सर्वात जास्त, विशेष म्हणजे इथे कापसासाठी सर्वात सर्वात प्रसिद्ध जिल्हा आहे समज यवतमाळ.
अच्छा अच्छा, अजून काही?
अजून जर म्हटलं तर क्षेत्रफळाच्या बाबतीमध्ये समज यामध्ये समज क्षेत्रफळामध्ये विदर्भामध्ये समज या सर्वात म्हणजे उत्साहित म्हणजे जिल्हा आहे समज, यामध्ये कापसाचं प्रोडक्शन आणि जर म्हटलं तर सर्वात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री समज वसंतरावजी नाईक समज यांनी सर्वात काळ समज मुख्यमंत्री भासवलेला आपल्या यवतमाळ जिल्ह्यांसाठी सर्वात म्हणजे गौरवाची गोष्ट आहे समज ही.
बरोबर.
हो.
तर इतर यवतमाळकरांना मी अशी विनंती करतोय की अजून जर यवतमाळविषयी काही खास माहिती तुम्हाला सांगायची असेल जी आपल्या प्रेक्षकांना माहीत नसेल तर कृपया मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर दादांना आता आपण चांदीच्या नाण्यासाठी तिसरा प्रश्न विचारूया. जर त्यांनी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर त्यांना मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied he English ही पुस्तके. आणि आपल्या व्ह्युअर्सना आपल्या व्ह्युअर्सना जर हे पुस्तक ऑफलाईन किंवा जर ई बुक स्वरूपात लागत असेल तर त्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर कृपया तुम्ही चेक करावी. तर तुमच्यासाठी प्रश्न असा आहे की ऑपरेशन पोलो माहिती आहे सर्वांना? कोणत्या तारखेला झालं होतं? हा प्रश्न नाही आहे, फक्त एक्स्ट्रा माहिती आहे.
प्रश्न आहे का?
नाही, प्रश्न नाही आहे, स्पष्टीकरण माहिती विचारतोय, प्रश्न विचारतोच तुम्हाला.
हां,
त्या अगोदर ऑपरेशन पोलो कोणत्या तारखेला झालं होतं माहिती आहे?
तर एक्झॅक्ट तर मला माहिती नाही समज तो, पण बावीस सप्टेंबर हा एकोणीसशे अठ्ठेचाळीसला काय ऑपरेशन पोलो जर म्हटलं तर हैदराबाद संस्थान समज त्यांच्यासाठी.
अच्छा, काही हरकत नाही. कशासाठी झालं होतं? तर मित्रांनो तेरा ते अठरा सप्टेंबर या दरम्यान ऑपरेशन पोलो झालं होतं. तर ऑपरेशन पोलोशीच निगडीत कृपया सर्वांनी लक्ष द्या.
तर शांततापूर्वक सर्वांनी प्रश्न ऐका, फक्त कोणी कुजबूज करू नका, कोणी उत्तर देऊ नका. ज्यांना कोणाला प्रश्नाचं उत्तर येईल त्यांनी फक्त हात वर करायचा, कारण की हा प्रश्न दादासाठी आहे. ठीक आहे. तर ऑपरेशन पोलो ही योजना भारतीय लष्कराच्या कोणत्या अधिकाऱ्याने तयार केली होती? ऑपरेशन पोलो ही योजना भारतीय लष्कराच्या कोणत्या अधिकाऱ्याने तयार केली होती?
तर मला आता या याचं उत्तर माहिती आहे, पण थांबा एक.
काही हरकत नाही, फक्त शांतता राखा.
तर
काही नाही, वेळ घ्या, काही हरकत नाही. M P S C M P S C आठवत आहे? ज्याला कोणाला इकडे येत असेल ना तर फक्त हात वर करून ठेवा. जर दादांना नाही आला तर मी तुमच्याकडे वळतो.
करियप्पा.
तर तुम्ही एक नाही नाही याचं उत्तर नाही आहे. तर जनरल गोगाड यांनी दक्षिण सॉरी ऑपरेशन पोलो ही योजना तयार केली होती. तर thank you Avinash भाऊ, खूप चांगल्या प्रकारे तुम्ही खेळ केला, त्याबद्दल धन्यवाद. तर बघ तर बघा, सर्वांसाठी पुन्हा एकदा सामूहिक प्रश्न आहे. मला सांगा, भारतातील पहिले I I T कोणते? भारतातील पहिले I I T कोणते?
I I T Guwahati.
नाही. याचं उत्तर आहे, एक मिनिट, याचं उत्तर आहे I I T Kharagpur. परंतु सर्वांनी सामूहिक उत्तर दिल्यामुळे आपण हा प्रश्न बाद करू आणि पुन्हा एकदा पहिल्या फेरीसाठी सामूहिक प्रश्न विचारू. तर कृपया पुन्हा एकदा तुमच्यासाठी चान्स मिळेल, तर ज्याला कोणी फक्त हात वर करा. ठीक आहे. The rise and fall of Hindu women हे पुस्तक कोणी लिहिले?
रमाबाई रानडे.
नाही. इकडे येते कोणाला?
Ramabai Ranade.
नाही.
महादेव गोविंद रानडे.
Pandita Ramabai.
नाही.
पंडिता रमाबाई.
नाही. तर याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुन्हा एकदा सर्वांसाठी सामूहिक प्रश्न, ठीक आहे. तर कृपया फक्त प्रश्न लक्ष देऊन ऐका. तर मला सांगा, धर्मसभेची स्थापना कोणी केली? धर्मसभेची स्थापना कोणी केली?
दादोबा तर्खडकर.
नाही. प्रार्थना सभा नाही, धर्मसभा.
Prabha Atre.
नाही. इकडे येते कोणाला?
Rajaram Mohan Roy.
नाही. इकडे दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. तर तुम्हाला आता मी राज्यशास्त्राचा प्रश्न विचारतो. तर बघा, सर्वांनी लक्ष द्या. मला सांगा, आर्टिकल दोनशे सहासष्ट मध्ये काय नमूद केलं आहे?
भारताचा संचित निधी.
हा
संचित निधी ती दोनशे सहासष्ट.
हा त्यामध्ये दिलेलं काय आहे, लिहून काय आहे, लिहून काय आहे, त्यामध्ये दिलेलं काय आहे
हां, संचित निधी.
आपण, म्हणजे पूर्ण वर विवरण काय आहे त्याचं, म्हणजे दोनशे सहासष्ट नुसार काय केल्या जाते किंवा काय केल्या जात नाही किंवा कशाच्या याने अजून काय केलं जातं, असं कशा संबंधित आहे पूर्ण,
तो केंद्र राज्य संबंध संबंधित आहे आणि संचित निधीचा हे आहे, भारताचा एकत्रित संचित निधी ठेवला जातो टू सिक्स्टी सिक्स.
त्यामध्ये नमूद काय केलं आहे. म्हणजे जसं बा आता आपण जर विचारलं बा तर आर्टिकल एक मध्ये बा असं असं नमूद केलं आहे किंवा आर्टिकल दोन मध्ये पूर्ण वाक्य, ठीक आहे. जसं आता आपण म्हटलं का बा आर्टिकल बारा ते बत्तीस बा मूलभूत हक्क आहे बा, तर हे झालं. पण जर आपण विचारलं का बा आता आर्टिकल सतरामध्ये काय आहे, अस्पृश्य, हां हां तर तसं बा कलम दोनशे मध्ये काय दिलं, नमूद काय केलेलं आहे, हा कशा संबंधी आहे आर्टिकल, म्हणजे त्याचा कशासाठी वापर केला जातो,
अस्पृश्य आपल्या मूल मूलभूत हक्कातला आहे कायद्या. आर्टिकल कोणत्या कोणत्या थ्रू येते सर? तो म, संचित निधी संबंधितच आहे, पण जे आपले म, म्हणजे लेखानुदान जे काढले जातात ना, त्याच्यासाठी संचित निधी राखून.
हा बा कशा, तर बा कशाच्या मान्यतेशिवाय का बा कशाच्या कशाशिवाय, त्याचं काय आहे, कसं आहे त्याचं.
मला प्रश्न नाही समजत आहे सर, तुम्ही आर्टिकलचा एकदम हे विचारताय का?
नाही, मी असं नाही विचारलं का बा आता आर्टिकल त्रेपन्न कशासाठी आहे, आर्टिकल दोनशे सहासष्ट मध्ये नमूद काय आहे,
अम,
आर्टिकल दोनशे सहासष्ट मध्ये काय नमूद आहे, म्हणजे काय विवरण आहे त्याचं.
भारत
संचित निधी.
संचित निधीच सांगितलं.
संचित निधी यांनी सांगितलं, पण त्यामध्ये नमूद काय आहे म्हणजे बा
लोकांचा लोकांजवळील पैसा, पोस्ट ऑफिसमधील पैसा हे.
नाही नाही
केंद्राचा पैसा असतो आणि तो जर खर्च करायचा असेल तर एकशे चौदानुसार विनियोजन विधेयक सादर करावं लागेल, तेव्हा तो पैसा आपल्याला खर्चासाठी भेटते.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. या पुढे या. म्हणजे एकंदरीतपणे एकंदरीत प्रश्न हा असा होता की बा दोनशे सहासष्ट मधला जो निधी आहे हे फक्त संचित निधी झाला, तर बा कायदे मंडळाच्या परमिशन शिवाय तो पैसा आपण खर्च करू शकत नाही,
संचित हे तर बरोबरच आहे ना सर, हे तर नंतरची प्रोसिजर, लिगल प्रोसिजर.
ठीक आहे. त्यामध्ये नमूद काय केलं आहे, नमूद हा प्रश्न होता.
तुम्ही आर्टिकल विचारला, आर्टिकल.
हा जो हा हा प्रश्न सेम ॲज it is राज्यसेवा दोन हजार चौदाच्या मुख्य परीक्षेला आला होता आपला.
ठीक आहे, ठीक.
आता पण नमूद काय केलं, विवरण काय केलं आहे, ठीक आहे, असं आहे, तर काही हरकत नाही. नाव सर आपलं?
कपिल कुमरे.
तर बघा सर्वांनी कसं आहे, फक्त प्रश्न नीट आहे का? ठीक आहे. विवरण म्हटलं तर आपण जर म्हटलं मूलभूत हक्काची कलम कोणती, आपण सांगू शकतो बारा ते पस्तीस, बारा तेरा चौदा. ठीक आहे. पण आता सतरा कलममध्ये काय दिलं आहे, आपण असं फक्त म्हणू का अस्पृश्यता? अस्पृश्यतेचं कुठं वर्गीकरणच नाही आहे, म्हणजे शब्द कुठं आहेच नाही संविधानात, पण आपल्याला सांगावं लागेल ना. तर त्यानुसार बा दोनशे सहासष्ट कलममध्ये काय दिलं आहे, तर बा कायदे मंडळाच्या मान्यतेशिवाय जोही काही खर्च संचित निधीमधला जरी पैसा असला आपण खर्च करू शकत नाही, तर हे दिलं आहे. तर असा आपला प्रश्न होता मित्रांनो. तर आपल्या प्रेक्षकांनी सुद्धा प्रश्न फक्त नीट लक्ष देऊन ऐका. पहिला भारतीय स्टीम बॉयलर एक्सपो कुठे पार पडला? प्रश्न असा आहे, पहिला भारतीय स्टीम बॉयलर एक्सपो कुठे पार पडला? बघा आता आधी आधीच्या ज्या वाफेवर वाफेचे इंजिन ऐकलं असेल, बरेचसे शोध नंतर वाफेचा वापर करून आपण तंत्रज्ञान वगैरे डेव्हलप केलं. तर वाफेचा वापर करून अजून कुठलं नवीन तंत्रज्ञान डेव्हलप झालेलं आहे किंवा डेव्हलप अजून नवीन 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 शोध लागत आहे, तर या संबंधी जो एक एक्सपो म्हणजे एक मोठा कार्यक्रम किंवा बा आयोजन करण्यात आलं होतं वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचं, टेक्नॉलॉजीचं, तर तो जो पहिला भारतीय स्टीम बॉयलर एक्सपो आहे तो कुठे भरण्यात आला भरवण्यात आला होता?
विशाखापट्टणम.
नाही, याचं उत्तर आहे गुवाहाटी आणि सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे.
गुवाहाटी.
जोरदार टाळ्या होऊ द्या. लू वारे ऐकलाय नाव? ठीक आहे, फक्त प्रश्न नीट देऊन ऐका, ठीक आहे, कारण की तुम्हाला माहित आहे पॉलिटी असो, राज्यशास्त्र असो, भूगोल असो, म्हणजे एकंदरीतपणे कंबाईन राज्यसेवा म्हटलं की आपल्याला उत्तर वाटते तेच आहे, पण एक शब्द बदलला की काय होते, त्याचं उत्तर चेंज होऊन जाते. तर त्याच प्रकारे मला सांगा, हा प्रश्न तसा काही नाही आहे. तर लू हे कोरडे आणि धुळीचे वारे, लू हे कोरडे आणि धुळीचे वारे भारताच्या वायव्य भागात कोणत्या महिन्यात वाहतात? लू हे कोरडे आणि धुळीचे वारे भारताच्या वायव्य भागात कोणत्या महिन्यात वाहतात? कृपया ज्याला येत असेल त्यांनी फक्त हात वर करा.
मे जून.
क्या बात आहे, दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या होऊ द्या. तर याचं उत्तर आहे मे जून. तर दादांनी कुठलाही वेळ वाया न घालवता प्रश्न प्रश्नाचं उत्तर थेट दिलं आहे आणि त्याचा थेट जाऊन पोहोचले आहे चांदीच्या नाण्यापर्यंत. जर आता दादांनी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर जर बरोबर दिलं तर त्यांना मिळणार एबीसी एज्युकेशन तर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं हुबेहूब I B P S पॅटर्नमधलं महाराष्ट्रातील एकमेव पुस्तक I B P S applied Marathi आणि सोबतच I B P S applied English हे पुस्तक आहे. चला तर त्यांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया, जो की असेल चांदीच्या नाण्यासाठी. अवघड विचारू, मला सांगा जागतिक वनदिवस कधी साजरा केला जातो?
वन दिवस.
हा हा प्रश्न नाही आहे, प्रश्न दुसरा आहे, पण त्या अगोदर मी त्यांना विचारतो की जागतिक वनदिवस कधी साजरा केला जातो?
नाही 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 माहीत नाही. ऑप्शन पाहिजे सर.
कधी केला जातो? एकवीस मार्च. उत्तर बरोबर आहे, जागतिक वनदिवस एकवीस मार्चला साजरा केला जातो. तर या वर्षीची जागतिक वनदिवसाची थीम काय आहे हा प्रश्न आहे तुमच्यासाठी.
ऑप्शन पाहिजे सर एवढी.
नाही, ऑप्शन तर नाही.
मग नाही.
बघा, आत्ताच नुकताच एकवीस मार्च आत्ताच येऊन गेलाय आणि वन दिवस सुद्धा आत्ताच झालेला आहे. तर त्यामुळे हा प्रश्न तुमच्यासाठी.
थीम नाही माहीत.
इकडे येते कोणाला?
One planet one future.
नाही, ही दोन हजार चोवीसची थीम नाही आहे. प्रेक्षकांसाठी प्रश्न आहे, वन प्लॅनेट आणि वन फ्युचर ही कशाची थी थीम आहे आणि कोणत्या वर्षाची आहे? इकडे येते कोणाला? बघा, प्रश्न असा होता की दोन हजार तेवीसची जागतिक वन दिवसाची थीम कोणती? तर त्याचं उत्तर आहे वन आणि नवसंशोधन, चांगल्या जगासाठी नवीन उपाय. Thank you sir, खूप चांगला पर उत्तर दिलं तुम्ही. तर बघा, पुन्हा एकदा पुन्हा एकदा पुन्हा एकदा सामूहिक प्रश्न सर्वांसाठी. फक्त प्रश्न नीट आहे का? मला सांगा, भंडारा जिल्ह्यात आढळणारे अरण्य, भंडारा जिल्ह्यात आढळणारे अरण्य कोणत्या नावाने ओळखले जाते? इकडे इकडे थोडं आपण चक्कर मारूया. इकडे येते कोणाला?
Koka, Alapalli,
क्या बात आहे, दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. या पुढे या. लायगो इंडिया वेधशाळा, ठीक आहे, हात वर करून ठेवा. लायगो इंडिया वेधशाळा भारतात कुठे उभारण्यात येत आहे?
लायगो.
लायगो इंडिया वेधशाळा म्हणजे गुरुत्व लहरीच्या अभ्यासासाठी ही वेधशाळा उभारण्यात येत आहे आणि जगामधली ही तिसरीच वेधशाळा असणार आहे.
लडाख.
नाही,
Hingoli,
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. याचं उत्तर आहे हिंगोली. तर शेवटी तर मित्रांनो, तर या अगोदर सुद्धा दादांनी प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं होतं, पण सामूहिकरित्या उत्तर दिल्यामुळे तो प्रश्न आपण बाद केला होता. पण सर, नाव आपलं?
Shrikant Chafle,
तर श्रीकांत चापले यांनी आधीच्या दोन संधी हुकवल्यानंतर शेवटी तिसऱ्या संधीमध्ये ते चांदीचं नाणं पटकावण्याच्या अगदी जवळ आले आहेत. भारत सरकारचे राष्ट्रीय बीज आणि प्रशिक्षण केंद्र कुठे आहे? भारत सरकारचे राष्ट्रीय बीज आणि प्रशिक्षण केंद्र कुठे आहे?
Akola, Nagpur,
नाही नाही, इकडे ते कोणाला? सॉरी, इकडे नाही नाही, मला असं वाटतं आता छत्तीस जिल्ह्याचं नाव पूर्ण होऊन जाईल.
Hyderabad, Jalna.
तर याचं उत्तर आहे मित्रांनो वाराणसी. तर भारत माहित होतं इकडे कोणाला? हे काही हरकत नाही मित्रांनो. तर बघा, आता ग्रामसेवकचा फॉर्म भरलाय का कोणी? लक्ष द्या, ग्रामसेवकचा फॉर्म कोणी कोणी भरलाय? ठीक आहे, तर काही हरकत नाही मित्रांनो. ग्रामसेवक परीक्षा दृष्टिकोनातून हा एक महत्वाचा प्रश्न बनू शकतो. प्रश्न काही हरकत नाही सर, पुन्हा एकदा तुम्हाला संधी आहे.
आहे का? Thank you.
आहे म्हणजे सामूहिक प्रश्न आपण विचारूया, सामूहिक प्रश्न. तर मला सांगा, पॉलिटीचा प्रश्न आहे थोडा, आता आपण इकडे मोर्चा इकडे वळूया, थोडं बॅलन्स राहिला पाहिजे. तर प्रश्न असा आहे, मला सांगा मित्रांनो की नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस काय झालं होतं? संसद संविधान सभेची पहिली बैठक. तर नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस ला संविधान सभेची पहिली बैठक झाली होती. तर त्याचे उपाध्यक्ष कोण होते? इकडे विचारूया.
S C Mukherjee.
S C Mukherjee म्हणता उत्तर बरोबर आहे?
S C Iyengar.
नाही.
Frank Anthony.
Frank Anthony बरोबर आहे उत्तर. क्या बात आहे, दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळू या, पुढे या. फ्रँक अँथोनी कोणत्या देशाचे होते? प्रश्न नाही हा, त्याच्यामुळे रिलॅक्स होऊन सांगू शकता.
भारतात.
फ्रँक अँथोनी कोणत्या देशाचे होते? इंग्लंडचे होते का? तर आपल्या प्रेक्षकांसाठी प्रश्न आहे की फ्रँक अँथोनी हे कोणत्या देशाचे होते? कृपया मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगा. तर आशिया खंडातील, बघा सर्वांनी लक्ष द्या, तुम्ही समोर येऊन जा, थोडं समोर या, या या समोर या, या गर्दी दिसू द्या, आपल्या यवतमाळची दिसू द्या, या थोडं म्हणजे कसं मला सर्वांवर लक्ष ठेवता येईल. बघा, आशिया खंडातील सर्वात लांब नदी कोणती आणि ती कोणत्या जिल्ह्यात आहे? आशिया खंडातील सर्वात लांब नदी कोणती आणि ती कोणत्या जिल्ह्यात आहे?
नाईल.
नाही, आशिया खंडातील. ज्याला कोणाला येत असेल त्यांनी हात वर करा.
सांगपो नदी आहे समज चीनमधली.
चीनमध्ये आहे पण त्याचं नाव दुसरं आहे.
सिंधू नदी.
नाही
तासंगे काहीतरी असं आहे बहुतेक.
नाही, जवळपास आहे.
यासंगे यासंगे काहीतरी आहे चीनमध्ये.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. त्याचं उत्तर आहे यांगत्से. त्यांनी फक्त यासंगे म्हटलं. तर प्रश्न असा होता की आशिया खंडातील सर्वात लांब नदी कोणती? तर यांगत्से नदी या समोर या. तर त्याचं उत्तर दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या उद्या. M P S C S C.
चालता बोलता.
तर बघा मित्रांनो, प्रश्न असा होता की आशिया खंडातील सर्वात लांब नदी कोणती? त्याचं उत्तर आहे यांगत्से आणि चीन. आणि ही जी नाईल नदी आहे ती जगातील सर्वात लांब नदी आहे, ठीक आहे, आणि ती आफ्रिका खंडामध्ये आढळते. आणि अमेझॉन नदी ही सगळ्यात मोठी नदी आहे, ठीक आहे, पात्रतेच्या दृष्टिकोनातून. तर तुमच्यासाठी प्रश्न आहे, मला सांगा, तुम्ही लक्ष द्या, भारतात एकूण भारतात एकूण किती छावणी मंडळ कटक मंडळ आहे? भारतात एकूण किती छाव सरांसाठी प्रश्न आहे, जर सरांना उत्तर नाही आलं तर आपण तुम्हाला प्रश्न विचारूया. भारतात एकूण किती छावणी मंडळ आहे?
Fifty three.
नाही. या पुढे, या पुढे.
Sixty two.
उत्तर अगदी बरोबर आहे. याचं उत्तर आहे सिक्स्टी. जोरदार टाळ्या होत्या दादांसाठी. तर आपल्या प्रेक्षकांसाठी प्रश्न आहे की भारतातील सगळ्यात मोठे छावणी मंडळ कोणते? ज्याला कोणाला उत्तर येत असेल त्यांनी कृपया कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. तुमच्यासाठी प्रश्न असा आहे, कशाचा अभ्यास करता?
M P S C combine.
M P S कंबाईनचा अभ्यास करता. तर संसदेच्या वित्तीय समित्या किती असतात? संसदेच्या वित्तीय समित्या किती असतात?
तेरा.
नाही.
तीन.
किती? कन्फर्म आहे? तीन म्हणणं आहे. उत्तर यांचं बरोबर आहे? बरोबर आहे का? दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळी होऊ द्या या अविनाश. काय की माफी संबंधित राज्यपालाचे अधिकार, ठीक आहे, कोणत्या आर्टिकलमध्ये दिले आहे? माफी संबंधित राज्यपालाचे अधिकार कोणत्या आर्टिकलमध्ये दिले आहेत?
कलम एकशे एकसष्ट.
क्या बात आहे, दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या, टाळ्या होऊ द्या, थोडा वाढवा वाढवा, टाळ्या वाढवा. तर पुन्हा एकदा पहिल्या फेरीमध्ये दादांचं चांदीचं नाणं हुकलं होतं, पण यावेळेस आता आपण बघूया दादा चांदीचं नाणं पटकावतील का. जर त्यांनी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर त्यांना मिळणार एबीसी एज्युकेशन तर्फे चांदीचं नाणं आणि आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही पुस्तके. तर मला सांगा, तुम्ही करंट अफेअर वाचत असता?
ठीक आहे, थोडंफार वाचतो.
काही हरकत नाही. तर करंट अफेअरवर सोपा प्रश्न विचारतो मी. बघा, करंट अफेअरवर एकदम सोपा प्रश्न चांदीच्या नाण्यासाठी आहे, त्यामुळे फक्त कोणी हात सुद्धा वर करू नका. जर दादांना नाही आला तर हात वर करा, ठीक आहे. फक्त खुसबुस करू नका, थोडा माहोल क्रिएट करा. एकदा अविनाश भाऊसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि आता मला असं वाटत आहे की आता यावेळेस आपल्या महाराष्ट्र दौऱ्यातलं पहिलं चांदीचं नाणं यवतमाळच्या आपल्या ज्ञानसाधना लायब्ररीमध्ये जाईल. तर प्रश्न दादांसाठी की मला सांगा, दोन हजार तेवीस मध्ये, ठीक आहे, दोन हजार तेवीस मध्ये ऑस्ट्रेलियन ओपन पुरुष एकेरी गटात, प्रश्न नीट आहे का? दोन हजार तेवीस, चोवीस नाही, दोन हजार तेवीस मध्ये ऑस्ट्रेलियन ओपन पुरुष एकेरी गटात ग्रँड स्लॅम पटकावणारा खेळाडू कोण?
Rafael Nadal.
नाही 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 नाही
नोवाक जोकोविच.
याचं उत्तर आहे नोवाक जोकोविच. तर या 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 तर बघा मित्रांनो, सध्या सध्या ग्रँड स्लॅमच्या, बघा सर्वांनी लक्ष द्या एक मिनिट, सर्वांनी लक्ष द्या एक मिनिट, शांतता राखा एक मिनिट.
सर्वांनी एक मिनिट शांतता राखा. तर बघा मित्रांनो, नोवाक जोकोविच, बघा आता सामूहिक उत्तर द्या. नोवाक जोकोविच यांनी आता किती ग्रँड स्लॅम पटकावले आहे? चोवीस. तर नोवाक जोकोविच यांनी चोवीस ग्रँड स्लॅम पटकावले आहे आणि दोन हजार तेवीस मध्ये ऑस्ट्रेलियन ओपन, फ्रेंच ओपन आणि युएस ओपन पटकावणारा आणि विम्बल्डनमध्ये अल कार्लोस अल्कराज कोणत्या देशाचा आहे? स्पेनचा. कार्लोस अल्कराज स्पेन यासोबत हरल्यानंतर त्यांना चौथं विम्बल्डनचं पटकावता आलं नाही, नाहीतर त्यांनी रेकॉर्ड केला असता. म्हणजे सर्वांच्या तोंडावर नाव असणारं, मला असं वाटतं अविनाश दादांना हे माहीत होतं, पण त्यांनी घाई गडबडीत रा राफेल नदाल असं उत्तर दिलं, कारण की राफेल नदाल, नोवाक जोकोविच हे सगळे फेमस ग्रँड स्लॅमपटू आहे. तर बघा, तर निवडणूक आयोगाने कोणत्या अभिनेत्याची राष्ट्रीय आयकॉन निवडणूक आयोगान म्हणून नियुक्ती केली आहे?
अमिताभ बच्चन.
नाही, इकडे इकडे वळूया आपण.
राजकुमार राजकुमार
राजकुमार दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे.
राव.
जोरदार टाळ्या होऊ द्या. या कंबाईनमध्ये राज्यसेवेमध्ये वारंवार इच्छा विचारण्यात येणारा, विचारण्यात आलेला आणि विचारण्यात येईल असा प्रश्न जो की सर्वांना माहीत आहे, परंतु घाई गडबडमध्ये जसं अविनाश राठोड यांनी नोवाक जोकोविच ऐवजी राफेल नदाल असं उत्तर दिलं, कृपया तुम्ही उत्तर तसं देऊ नका. पुण्याचे प्लेग कमिशनर रॅड यांची हत्या कोणी केली होती?
चापेकर बंधू.
चापेकर बंधू असं म्हणणं आहे. उत्तर बरोबर आहे. मग जोरदार टाळ्या होऊ द्या दादांसाठी. क्रिकेटमध्ये इंटरेस्ट आहे तुम्हाला? खेळण्यात नसेल, पाहण्यात?
एवढं हे पाहत नाही.
पण वाचण्यात, खेळण्यात आणि पाहण्यात इंटरेस्ट नसला तरी वाचण्यात इंटरेस्ट ठेवावाच लागते, कारण की आपण काय करतो? स्पर्धा परीक्षा करतो. ठीक आहे. तर <clears throat> तुमच्यासाठी क्रिकेटशी संबंधित प्रश्न आहे. मला सांगा की दोन हजार चोवीसचं वुमन्स I P L, ठीक आहे, कोणी जिंकलं? आर सी बीने जिंकलं. तर प्रश्न हा नाही आहे. दोन हजार चोवीसचं women's I P L R C बीने जिंकलं, तर त्यामध्ये आर सी बीकडून सर्वाधिक रन आणि सोबतच ऑरेंज कॅप, ऑरेंज कॅप ही कोणत्या महिला क्रिकेटपटूने पटकावली आहे? फक्त उत्तर दादांसाठी प्रश्न आहे, तर दादांना आपण विचारूया. कृपया कोणीही कुजबूज करू नका.
पेरी आहे वाटते बहुतेक, काहीतरी पेरी आहे.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या होऊ द्या. तर शेवटी नाव सर आपलं?
रोशन घाटोळकर.
तर रोशन घाटोळकर दादांनी तीनही प्रश्नाची सलग उत्तरं देऊन पटकावलं आहे एबीसी एज्युकेशन तर्फे मिळणारं चांदीचं नाणं आणि सोबतच सध्या I B P एसच्या क्षेत्रात धुमाकूळ घालत असलेलं I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक. तर सर मला सांगा, कृपया दोन मिनिटं शांतता बाळगा. आता तुम्हाला कसं वाटत आहे?
चांगला वाटत आहे, खूप चांगला वाटत आहे.
आपल्या शो विषयी काही आपल्या प्रेक्षकांना सांगू इच्छाल?
अ, खूप अ, हा शो खूप चांगला आहे आणि जिथे जिथे हा शो जाईल तिथे तिथे सर्वांनी सहभाग घ्या हीच विनंती. आता मी ग्राउंडहून आलो, आंघोळ केली आणि हा कार्यक्रम आहे म्हणून डायरेक्ट चाललो आलो, नाश्ता सुद्धा केला नाही.
अरे वा वा वा. दादांनी दादा ग्राउंडवरनं थेट चालता बोलता दादांना माहीत पडलं आणि दादा आपला खेळ खेळण्यासाठी आले. दादांनी जेवणही केलं नाही, परंतु त्याचंच फळ दादांना मिळालेलं आहे आणि दादांनी पटकावलं आहे चांदीचं नाणं. मित्रांनो, अविनाश दादांनी दोनदा चांदीच्या नाण्याच्या अगदी जवळ जाऊन त्यांचं चांदीचं नाणं हुकलं आहे. तर आपल्या शो विषयी एक मिनिट आपण त्यांना आपल्या प्रेक्षकांसाठी त्यांचे हे घेऊया, मत घेऊया.
काय बोलायचं
प्रेक्षकांना सांगा आपल्या शो विषयी, कसा शो झाला, जे आपण इथं वीस पंचवीस मिनिटात तीस अर्धा घंटा आपण शो खेळलो, तर कसा वाटला शो आणि सगळ्यांचं एंटरटेनमेंट झालं की नाही, तुम्हाला नवीन प्रश्न माहीत पडले नाही माहीत पडले, कसं?
मित्रा, शो म्हटलं तर एन्जॉईंग आहे समज, सग- सगळ्यांनी सहभाग नोंदवावा पूर्ण महाराष्ट्रामध्ये. तुम्हाला समज हार्दिक शुभेच्छा तुम्हाला समज पूर्ण महाराष्ट्रामध्ये होण्यासाठी.
खूप खूप thank you. तर मी आपल्या बाळासाहेब पांडे या बँकेचे आणि तसेच आपल्या ज्ञानसाधना लायब्ररीचे मुख्य अमोल बोदडे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी विनर्सला चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक प्रदान करावं. अमोल बोदडे सर विनर्सला एबीसी एज्युकेशन तर्फे मिळणारं हे आपलं चांदीचं नाणं आणि सोबतच I B P S applied English आणि I B P S applied Marathi हे पुस्तक प्रदान करशील अशी मी विनंती करतो सर. यास
तो मास्तर.
जोरदार टाळ्या उद्या. अमोल बोदडे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी दोन मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करावं. सर या सर पुढे.
पहिले तर आपल्या एम पी एस सी चालता बोलता ग्रुपचे खूप खूप अभिनंदन करतो. आमच्या सं म्हणजे अभ्यासिकेत आपण हा कार्यक्रम केला आणि आमच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. असेच यापुढेही आमच्या इथे असे कार्यक्रम घ्यावे असे मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
चांगला प्रतिसाद राहिला तर नक्कीच हे हे घ्या, हे घ्या डब्बी. एक मिनिट लक्ष द्या बघा, सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मध्ये लगेच आहे.